लेबनॉनमध्ये एकाच वेळेस झालेले पेजरमधले स्फोट, त्या पाठोपाठ वॉकी टॉकीमध्ये झालेले स्फोट आणि त्याच्यानंतर सोलार ऊर्जा पॅनलमध्ये झालेले स्फोट याच्याविषयी आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे. हेजबोल्लाह ही संघटना याच्यामध्ये टार्गेटवरती होती या स्फोटांमध्ये. हेजबोल्लाह ही संघटना लेबनॉनमधून आपलं काम करते. इस्रायल हमासच्या संघर्षामध्ये विनाकारण उडी घेणं या संघटनेला महागात पडल्याचं बोललं जाते. लेबनॉनमध्ये मेसेजेससाठी वापरल्या जाणाऱ्या शेकडो पेजर्समध्ये एकाच वेळी स्फोट झाला आणि याच्यामध्ये हेजबोल्लाह संघटनेच्या 20 जणांचा मृत्यू झाल्याची बातमी आलेली आहे. या घटनेने लेबनॉन नाही तर जगभरामध्ये एकच चर्चा होऊ लागलेली आहे की अखेर हेजबोल्लाकडे हे स्फोटकं असलेले पेजर कोणत्या कंपनीकडून पोहोचवण्यात आले असतील. विशेष म्हणजे 5 महिन्यांपूर्वी या पेजरमध्ये स्फोटकं बसवले असल्याचं बोललं जाते. या स्फोटांसाठी हेजबोल्लानं इस्रायलला आणि मोसादला दोषी ठरवलंय, मात्र इस्रायलकडून या स्फोटांची कोणतीही जबाबदारी अजूनपर्यंत स्वीकारण्यात आलेली नाही. इस्रायलच्या गुप्तचर यंत्रणा म्हणजे mossad कशा प्रकारे हे पेजर धमाके करत असेल असा प्रश्न जगाला पडलेला असताना आता या प्रकरणामध्ये एक नवीनच माहिती समोर येते. या स्फोटांच्या मागे भारतातून कनेक्शन असल्याची चर्चा होते. अशा गंभीर प्रकरणात भारताचं नाव येणं हे भारतासाठी, आपल्या एकूणच परराष्ट्र धोरणासाठी आणि आपल्या इमेजसाठी धोकादायक असल्याचं मानलं जाते. Kerala मधील rinson jose या व्यक्तीचा याच्यामध्ये हात असल्याची शंका व्यक्त केली जाते. आज आपण माहिती घेऊयात या पेजर मागे भारतचं काय कनेक्शन आहे ते, यासोबतच हा rinson jose नेमका आहे कोण याची सुद्धा आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात आधी पाहूया चर्चा नेमकी कशाची होते. इस्रायलची गुप्तचर यंत्रणा mossad कशा प्रकारे पेजरशी छेडछाड करून त्यात ही स्फोटकं बसवण्यामध्ये यशस्वी झाली याचा शोध लेबनॉनकडून घेतला जातोय. त्यांनी त्याच्यासाठी तपास मोहीम हाती घेतली आहे. सगळ्यात पहिल्यांदा संशय घेतला गेला तो पेजरची निर्मिती करणाऱ्या कंपनीवर. तपासामध्ये समोर आलं की तैवानची गोल्ड अपोलो या कंपनीनं हे पेजर बनवलेले आहेत आणि त्यांनीच या पेजरमध्ये स्फोटकं पेरलेली आहेत. मात्र कंपनीचा मालक सू चिंग कुआंग यांच्या चौकशीमध्ये त्यांनी हे सांगितलं की हे पेजर आमच्या कंपनीने बनवलेले नाहीत, त्याच्यावरती केवळ आमच्या कंपनीचं नाव आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही जे आमच्या कंपनीचं नाव जे आहे यासोबत मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी दुसऱ्या एका युरोपियन कंपनीसोबत आम्ही करार केलेला होता आणि त्याच्यानुसार ते पेजर जे आहे तिथं बनवले गेलेले आहेत. म्हणजे काय, त्यांनी त्यांच्या एकूण उत्तरामध्ये हंगेरीच्या एका कंपनीचा उल्लेख केला, BAC कन्सल्टिंगचा. या कंपनीशी त्यांचा 3 वर्षाचा करार होता, त्याच्यामुळं संशयाची सुई आली BAC कन्सल्टिंगवरती. पण इथेही जाऊन लेबनॉनचा शोध काही संपला नाही. BAC कन्सल्टिंगच्या मॅनेजिंग डायरेक्टरने सांगितलं की त्यांची भूमिका या प्रकरणामध्ये केवळ मध्यस्थी इतकीच होती. BAC कन्सल्टिंगकडून जे नाव नंतर समोर आलं ते होतं बल्गेरियाच्या नॉर्था ग्लोबल या कंपनीचं.
टेलेक्स या हंगेरियन मीडियाच्या माहितीनुसार rinson jose याने नॉर्था ग्लोबल या कंपनीची स्थापना केलेली आहे आणि हीच कंपनी पेजर हेजबोल्लापर्यंत पोहोचवण्याच्या डीलमध्ये सहभागी असल्याचं समोर आलेलं आहे. आता ही कंपनी नेमकं काय काम करते त्याच्यावरती नजर टाकूयात. माध्यमांमध्ये जी माहिती आहे त्याच्यानुसार 2022 मध्ये rinson jose याने या कंपनीची स्थापना केली आहे. बल्गेरियाची राजधानी सोफियामध्ये ही कंपनी आहे. हेडक्वार्टर सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून या कंपनीची नोंद आहे आणि ही कंपनी 196 इतर कंपन्यांना होस्ट करण्याचं काम करते. आता प्रश्न असा उभा राहतो की कंपनी बल्गेरियामध्ये आहे, तिथल्या राजधानीमध्ये आहे, मग हा rinson jose नेमका आहे कोण? तर केरळमधील वायनाडमध्ये rinson जोसचा जन्म झाला. MBA पूर्ण केल्यानंतर पुढील शिक्षणासाठी 2015ला केअरटेकर म्हणून तो नॉर्वेला गेला आणि त्याच्यानंतर व्यापारी कंपन्यांकडे वळल्याचं स्पष्ट झालेलं आहे. रिन्सनच्या वडिलांचं मनंतावाडी या ठिकाणी टेलरिंगचं दुकान आहे. 37 वर्षाचा रिन्सन मागच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये भारतात आला होता आणि नंतर जानेवारीमध्ये तो परत गेला. त्याच्या नातेवाईकांनी जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार तो त्याच्या पत्नीसोबत नॉर्वेमध्येच राहतो. आमचं फोनवर रोज त्याच्याशी बोलणं होतं. मागच्या 3 दिवसात त्याच्याशी काही संपर्क होत नाहीये आणि अशा कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या कामामध्ये रिन्सन सहभागी असू शकत नाही असा विश्वास त्याच्या घरच्यांनी व्यक्त केलेला आहे. रिन्सनचं नाव या लेबनॉनमधील स्फोटामध्ये समोर येताच केरळच्या पोलिसांनी त्याच्या घरच्यांची चौकशी केली. मात्र त्याच्या घरच्यांना, नातेवाईकांना, आजूबाजूच्यांना त्याची कंपनी आणि त्याच्या एकूणच व्यवसायांविषयी, त्याच्या व्यवहारांविषयी फारशी काही माहिती नसल्याचं चौकशीत समोर आले. पण तरीही पोलीस अजून खोलात जाऊन चौकशी करतायत, याचं बॅकग्राऊंड जे आहे ते चेक करतायत. कारण भारतासाठी देखील हे प्रकरण फार गंभीर मानलं जाते, कारण की अशा कोणत्याही घटनेमध्ये भारतीय व्यक्तीचा समावेश असल्याची बातमी जर का खरी ठरली तर ते भारतासाठी धोकादायक ठरू शकतं. गेल्या काही महिन्यांपूर्वी कॅनडामध्ये तिथे सुद्धा जी एक हत्या झाली होती त्याच्यामध्ये भारताचा हात असल्याचं त्यांनी आरोप केलेला होता. वेगवेगळ्या ज्या घटना घडतात गेल्या काही वर्षापासून त्याच्यामध्ये भारताचं नाव सातत्याने समोर येतं आणि जर का याही प्रकरणामध्ये इतक्या मोठ्या स्फोटांच्या मालिकेमध्ये जर का भारताचं नाव समोर येते तर ते आपल्या आजपर्यंत जोपासलेल्या इमेजच्या विसंगतीचं ठरू शकतं आणि म्हणूनच एकूण ही घटना भारतासाठी गंभीर आहे. काही वर्षांपूर्वी अदृश्य शस्त्रांनी युद्ध लढली जातील या गोष्टींवरती कोणी विश्वास ठेवत नव्हतं, पण आता लेबनॉनमध्ये हे जी पेजर स्फोटांची मालिका सुरू झाली, त्याच्यानंतर वॉकी टॉकीमध्ये स्फोट झाली, याच्यामुळं हे युद्ध अदृश्य शस्त्रांनी लढलं जाते असं स्पष्ट होतंय. आणि भारतासाठी हे धोक्याचं ठरू शकण्याचं कारण म्हणजे भारतातील 56% इलेक्ट्रॉनिक आणि एकूण ज्या वस्तू आहेत या चीन आणि हाँगकाँगमधून आयात केल्या जातात. आता हे जे एकूण वस्तू आयात होतात त्याच्यातील फक्त 10% वस्तू किंवा उपकरणं जे आहेत यांचंच फक्त स्कॅनिंग केलं जातं आणि उरलेल्या 90% वस्तू ज्या आहेत त्यांची ना कुठली तपासणी होते ना स्कॅनिंग केलं जातं. त्यातल्या त्यात लॅपटॉप, स्मार्टवॉच आणि मोबाईल जे आहेत अशी बरीच उपकरणं आहेत की ज्याच्यामध्ये बॅटरी आहे आणि ती इंटरनेटच्या माध्यमातून ऑपरेट केली जातात. त्याच्यामुळं या उपकरणांचा स्फोटक म्हणून किंवा स्फोटकं लपवण्यासाठी वापर होऊ शकतो असं कुणाच्याही आजपर्यंत लक्षात आलं नाही. पण लेबनॉनमध्ये जे काही घडलेलं आहे त्याच्यामुळे एकूणच तपास यंत्रणा आता सावध झालेली आहे आणि जर का या सर्व वस्तूंचा स्फोटकं म्हणून किंवा स्फोटकांची लपवण्याची जागा म्हणून वापर झाला तर ते हायब्रिड युद्धाचा प्रकार असू शकतो. आता हे जे हायब्रिड युद्ध आहे याचा भारताला धोका आहे का आणि भारत त्याच्यासाठी तयार आहे का तेही समजून घेणं गरजेचं आहे. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की भारतामध्ये ज्या गतीने आणि ज्या प्रमाणामध्ये वस्तू इम्पोर्ट होत आहेत ते बघता भारताने अधिक जागरूक असलं पाहिजे, कारण अशा युद्धामध्ये प्रत्येक नागरिक हा सैनिकाप्रमाणे काम करत असतो. त्या नागरिकाला माहीत नसतं की आपण सैनिक म्हणून काम करतोय किंवा दुसऱ्या देशासाठी काम करतोय, कारण की त्याने जे काही उपकरण विकत घेतलेलं आहे, जे इम्पोर्टेड आहे, त्याच्यामध्ये स्फोटकं आहेत किंवा नाहीत हे त्याला माहितीच नसतं. त्याच्यामुळं पारंपरिक पद्धतीने जी युद्ध लढली जातात त्यांच्यापेक्षा हे हायब्रिड युद्ध जास्त धोकादायक आहे असं सांगितलं जाते. जे पारंपरिक युद्ध आहे त्याच्यामध्ये बाह्य सुरक्षा महत्त्वाची असते, पण या हायब्रिड युद्धामध्ये अंतर्गत सुरक्षा फार महत्त्वाची असते, कारण की अंतर्गत सुरक्षेलाच या ठिकाणी धोका निर्माण झालेला असतो. पण हा धोका टाळण्यासाठी भारताकडे उपाययोजना आहे का? तर हो, भारताकडे उपाययोजना आहे. आपल्याकडे सायबर सेल आहे असं सांगितलं जाते, जी सायबर सेल अशा प्रकारचे सायबर हल्ले आणि हायब्रिड युद्धांचा धोका आधीच लक्षात घेऊन पुढचं संकट टाळण्यासाठी प्रयत्न करते. जगभरामध्ये सर्वात स्वस्त ड्रोन कुठं मॅन्युफॅक्चर होतात तर ते चीनमध्ये मॅन्युफॅक्चर होतात आणि चीन जगभरामध्ये हे स्वस्त ड्रोन एक्सपोर्ट करत असतं. या चीनी ड्रोनद्वारे भारतीय लष्करी कारवायांना धोका पोहोचू शकतो हे ज्यावेळेस लक्षात आलं तर त्यावेळेस भारताने या ड्रोनवरती बंदी घातलेली होती. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा प्रकरणांमध्ये आरोपींना शोधणं हे एक फार कठीण काम असतं. त्याच्यामुळे त्याच्यावरती उपाय जो आहे तो हाच केलेला आहे की या एकूण उपकरणांवरतीच कायमची बंदी आणलेली आहे. यासोबतच नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करणं, आपल्या इथल्या लोकांना प्रशिक्षित करणं फार महत्त्वाचं आहे असं लष्करातील तज्ज्ञांचं मत आहे. आता परत येऊया मूळ मुद्द्याकडे, Rinson Joseकडे. आता याचा लेबनॉन पेजर स्फोटामध्ये कितपत सहभाग आहे यावर बल्गेरियाच्या सुरक्षा यंत्रणांनी त्याला स्पष्टपणे क्लीन चिट दिलेली आहे. आता प्रश्न असा उरतो की Rinson Joseचा जर का याच्यामध्ये कुठेही संबंध नाही तर हे पेजर बल्गेरियातून युरोपात नेमके आले कसे आणि तिथून ते लेबनॉनला गेले कसे? कारण की या संदर्भातला कोणताही पुरावा उपलब्ध होत नाहीये. कस्टम रेकॉर्डमध्ये या संदर्भातली नोंद सुद्धा सापडत नाहीये. त्याच्यामुळं हे पेजर नेमके लेबनॉनमध्ये आले कसे आणि याच्यासाठी कुणी मदत केली याची उत्तरं येणाऱ्या काळामध्ये लेबनॉन शोधण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेल आणि भारताकडून सुद्धा निश्चितपणे प्रयत्न केले जातील हे सांगण्याचा की याच्यामध्ये भारतीयाचा किंवा भारताचा कोणत्याही प्रकारे संबंध नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.